नमस्कार, प्रतिभास व्लॉग्समध्ये सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत golden pendant making tutorial. आपल्याकडे मंगळसूत्र तर वेगवेगळ्या प्रकारची असतात, त्यांचे सरही असतात, पण पेंडंट मात्र नसतात. तर पेंडंट आपण हे छानपैकी बनवायला शिकणार आहोत. हे गोल्डन मध्ये जातं. अशाच प्रकारचे तुम्ही इयरिंग्स, नथ सुद्धा बनवू शकता. फक्त यासाठी तुम्हाला नथीचं सगळं मटेरियल आणि गोल्डन कलरचे आपल्याला मणी लागणार आहेत. आता मी ह्याच्यामध्ये गोल्डन मध्ये बिंदी मणी जे असतात ते घेतलेत. बिंदी मणी म्हणजे गोल्डन मण्यांवर थोडंसं बिंदीचा डॉट केलेले असतात आणि ते दिसायला खूप छान दिसतात. तर अशा प्रकारे आपण आज पेंडंट बनवणार आहोत. त्यासाठी मी ते बॉलपिन कट करून घेतल्या आणि प्रत्येक बॉलपिन मध्ये एक सीड बीड लाल रंगाची आणि एक गोल्डन बीड असं टाकतेय. ही जी गोल्डन बीड आहे ही माझ्याकडे 3 mm ची आहे. तर तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती तुम्ही घेऊ शकता. आणि एक कुंदन आहे, छोट्याशा आकाराचा कुंदन मी हा घेतलाय लाल रंगाचा. आणि जेव्हा छोट्या आकाराचा कुंदन असतो तेव्हा त्याचे जे होल्स असतात तर प्रत्येक होलमधनं आपल्याला एक एकच बीड आपण टाकू शकतो. तर अशा प्रकारे एका वेळेस 2 बीड टाकून मी मागच्या बाजूने हे पीळ मारून घेतेय. अशा प्रकारे आपण पूर्ण जो कुंदन आहे तो बांधून घ्यायचा आहे. फक्त वरचा जो मणी आहे, अगदी टॉपचा जो मणी आहे तो आपण नंतर लावणार आहोत. बाकीचे सगळे आपण गोल्डन मणी ह्याला लावून घ्यायचे आहेत, मागून पीळ द्यायचा आहे आणि मग आपली जी फ्लॅट नोटची पकड आहे त्याने 2-3 वेळा आपण त्याला टर्न करून घ्यायचं आहे. राहिलेली वायर जी आहे ती कट करून घ्यायची आहे आणि कट करून घेताना शार्प कटिंग करा, जेणेकरून हाताला मागून आपल्याला लागणार नाही ते. आणि अशा प्रकारे आपण टोटल 6 गोल्डन बीड्स लावलेत, 3 एका बाजूला 3 एका बाजूला. आता आपल्याला बेस तयार करायचा आहे. बेससाठी मी इथे 22 गेजची वायर घेतली आहे गोल्डन कलरची. त्याला मी इथून लूप करून घेतलीये. लूप करून घेतल्यानंतर आपण 0.3 ची जी रॅपिंग वायर असते ती साधारण एक हातभर आपल्याला लागते, तर ती काढून घ्यायची. एक हातभर म्हणजे साधारण 1 फूट, तर ती काढून घ्यायची आणि मग आपण ती ह्याला गुंडाळायची आहे. मी कशी गुंडाळली ती बघा. आणि हा छोटा कुंदन असल्यामुळे हा आरपार जात नाहीये 20 गेजच्या 22 गेजच्या वायरमधनं, म्हणून आपण त्याला वरनं बांधणार आहोत. तर तो कसा बांधायचा ते दाखवते. त्याआधी आपल्याला जो टॉपचा गोल्डन मणी आहे तो लावून घ्यायचा आहे, कारण मी वरचा मणी कधीच आधी लावत नाही, कारण आपल्याला ती आरपार घुसवायची असते.
20-22 गेजची वायर म्हणून, पण इथे ती ह्याच्यामध्ये जाऊ शकत नाहीये, ती आपण वरनं लावणार आहोत, तो कुंदन बांधणार आहोत, म्हणून मी इथं हा गोल्डन मणी इथे लावून घेते. हा लावताना आपल्याला तिची त्याच्या भोवतीची वायर आहे बॉलपेनची, ती त्याच्या भोवतीच गुंडाळायची आणि त्याचबरोबर त्याच्या शेजारच्या अजून एका मण्याभोवती ती गुंडाळायची, म्हणजे ती फिक्स राहते आणि हलत नाही. तर अशा प्रकारे आपला कुंदन बांधून झालाय. खालच्या बाजूने तो पूर्ण करायचा नाही कंप्लीट, कारण तिथं आपल्याला फुल करायचंय. आणि जेवढ्या काय वायर्स आहेत ते आतमध्ये व्यवस्थित प्रेस करायच्या, जेणेकरून ते आता आपण पेंडंट करणार, मग पेंडंट करणार ते आपण गळ्याची इथं घालणार, मग ते घातल्यावर कुठेही त्या तारा आपल्याला टच होऊ नयेत म्हणून हे अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचं. आता ही जी आपण 30 गेजची वायर घेतली आहे तर ती दोनदा वरून राऊंड, त्याच्यानंतर दोनदा खालून राऊंड, शिवाय जे मणी आहेत गोल्डन कलरचे त्यालाही 2 राऊंड्स मारायचे, जेणेकरून आपल्या ते पूर्ण जो कुंदन आहे तो अजिबात हलत नाही आणि कितीही त्याचा यूज झाला तरी ते तसा तसा घट्ट तिथे राहतो. आता हा झाला वरचा पार्ट. आता आपल्याला खाली एक फुल करून घ्यायचंय. यासाठी मी 6 गोल्डन मणी घेणार आहे. हे मणी वेगळ्या प्रकारचे आहेत, ह्याला आपण बकुळ मणी सुद्धा म्हणू शकतो, कारण ह्याच्या बाजूने तुम्हाला जर व्हिडिओ दिसत नसेल तर सांगते मी, बाजूने अशा लाईन लाईन्स आहेत, जसे की फुलांच्या कळ्यांना असतात तसे लाईन्स आहेत, त्याच्यामुळे याला बकुळ बीड्स म्हणतात. तर ह्या प्रकारचे मी जे गोल्डन बीड्स आहेत ते नंतर लावणार आहे. आणि हे मी घेतले 6 आणि त्याच्याबरोबर एक घेतलाय लाल रंगाचा क्रिस्टल. त्या बीड्सच्या आपल्याला जे काही फुल बनवणार आहे त्याच्यामध्ये लावायला. तर आता आपण हे मणी याच्यात ओवून घेऊयात. आता मणी सगळे ओवून झालेत आणि खाली आपण त्याचं एक फुल तयार करणार आहोत. फुल तयार करायचं म्हणजे दोन्ही टोकं त्याची जॉईन करायची, त्या फुलाचा आकार द्यायचा आणि मागून पुढून त्याला घट्ट वायरने ओढून घ्यायचं, जेणेकरून हे फिक्स बसेल. आता मी जो क्रिस्टल घेतला होता तो ह्याच्यापेक्षा मोठा होतोय. मी घेतला होता 4 mm चा क्रिस्टल, तर त्याच्याऐवजी आपल्याला 3 mm चा क्रिस्टल इथं लागेल. मग मी तो चेंज केला आणि आता हा मी 3 mm चा क्रिस्टल ह्याच्या आतमध्ये घालते. त्याच्या आतमध्ये फिक्स बसेल असा आपल्याला ह्याच्यामध्ये क्रिस्टल घालायचंय. तर तो मी घातला आणि आता आपल्याला हे फुल बांधायचंय 20 गेजच्या 22 गेजच्या वायरला, म्हणजे 2 मणी घ्यायचे, त्याला मागून वायर घ्यायची, पुढून ओढायची, मागचा मणी सोडायचा, परत पुढचा मणी घ्यायचा आणि आधीच्यातला एक मणी, असं करून परत 2 मणी घ्यायचे. असं 2-2 मणी करत आपल्याला इथे मध्ये स्टार आला पाहिजे. बरोबर स्टारचं चिन्ह या 30 गेजच्या वायरने करायचं. ते झालं की थांबायचं आणि खालून आपल्याला 2 वेढे करून हे फुल फिक्स करून घ्यायचंय. आणि नथीमध्ये हे फुल खूप छान दिसतं, तुम्ही करून बघा. काही जण फुलाच्या ऐवजी डायरेक्ट इथे चौकोन सुद्धा करतात, पण आपल्याला हे पेंडंट बनवायचंय, जरासं मोठं पाहिजे पेंडंट, म्हणून आपण ह्याच्यात फुल ऍड करतोय. आता हे एक फुल केलंय, त्याच्याऐवजी तुम्ही 2 फुलं सुद्धा करू शकता, लाल रंगाचं, हिरव्या रंगाचं, अशा प्रकारे. तर आता आपलं फुल फिक्स झालंय. आता त्याच टाईप मधले अजून मी 4 मणी घेतली इथे बकुळ बीड्स मधले, आणि त्याचा आपल्याला इथे चौकोन करायचा आहे. नथीमध्ये हा चौकोन खूप छान दिसतो आणि टिपिकल पारंपरिक नथीमध्ये हा असतोच असतो. तर आता हे 4 मणी ओवून घेतलेत आणि त्याला यू शेप मध्ये आपल्याला दुमडायचंय. दुमडल्यानंतर तिथल्या तिथे त्याला आपण फिक्स करून घ्यायचंय, म्हणजे वरून 2 राऊंड आणि खालून 2 राऊंड. आता तुम्ही इथे जर बघू शकत असाल तर वरचं फूल आणि खालचा जो चौकोन आहे त्याच्यामध्ये एक छोटीशी गॅप राहते, तर ते गॅप फिलअप करण्यासाठी आपण इथे एक घुंगरू लावायचा आहे. तर अशा प्रकारचा घुंगरू हा दिसतो पण छान, आणि जेव्हा आपण ते वेअर करतो तेव्हा तो लटकतो, तेही छान दिसतं. तर तिथे आपण घुंगरू कसा लावायचा, तर तिथे एक आपल्याला बॉल पिन घ्यायची आहे आणि त्या बॉल पिन मध्ये एक छोटासा मणी घ्या, सीडबीड घ्या, तुम्हाला जे हवं ते घेऊ, तुम्ही तिथे घेऊ शकता. तर तो घेऊन त्याचा आपण घुंगरू बनवायचा आहे. हा बघा, मी इथे सीडबीड घेतला लाल रंगाचा, कारण आपले लाल रंगाचाच पूर्ण पॅटर्न आहे, आणि त्याला तिथे आपण घुंगरू करून घेतोय. राहिलेले वायर कट करून घ्यायचे. हा बघा, अशा प्रकारचा हा घुंगरू असतो आणि तो रेडीमेड मिळत नाही, हा आपल्याला बनवायला लागतो त्या त्या वेळेस. आणि तो आपण 30 गेजच्या वायरमधनं आता आतमध्ये घालणार आणि जिथे ती गॅप राहिली छोटीशी, बरोबर त्या मण्यांच्या गॅपमध्ये आपल्याला हा बसवायचा आहे. म्हणजे तिथं ठेवायचा आणि बाजूने 2 राऊंड्स मारले की हा तिथं फिक्स होतो. हा बघा, मधलं फूल आणि त्याच्या खालचा चौकोन, ह्याच्यामध्ये आपल्याला तो ठेवून तिथे 2 राऊंड्स मारून घ्यायचे आणि ती गॅप अशी पण दिसत नाही आणि ते दिसायला पण खूप छान दिसतं. अशा प्रकारे आता परत खाली यायचं आपण, आणि खाली आल्यानंतर आता नथीचा एंड करायला आपण इथे येतोय. नथीचा एंड करताना जो आपण 4 mm चा मगाचा क्रिस्टल होता तो इथे घातलाय, मध्ये गोल्डन बीड घालायचं आणि त्याच्यानंतर एक ग्रीन कलरचा क्रिस्टल 4 mm चा तो घालून घ्यायचा. प्रत्येक क्रिस्टल आणि बीड घातल्यानंतर आपल्याला तिथे एक राऊंड 30 गेजच्या वायरचा मारून घ्यायचा, जेणेकरून हे अजिबात हलणार नाही.
आपल्याला जे काही आपण वस्तू बनवतोय, दागिना घडवतोय, तो अजिबात हलला नाही पाहिजे, फिक्सच्या फिक्स राहायला पाहिजे. अशा पद्धतीने आपला हात घट्ट धरून ते करायचं. अगदी सैल हात ठेवला तर ते नंतर जेव्हा आपण दागिना घालणार तेव्हा ते हलत राहणार आणि मग तो तुटून जाणार. म्हणून आपला हात जे वस्तू बनवतोय तेव्हाच घट्ट ठेवायचा. आता नथीचे एंडकडे आलं तर नथीचे शेवटचे जे घुंगरू असतात ते आपण बनवतोय. तिथे मी माझ्याकडे 2 mm चे प्लेन गोल्डन बीड्स आहेत, तर ते घेतले 3 आणि त्याच्यात आपण बॉल पिन टाकतोय. बॉल पिन टाकल्यानंतर हे बघा अशा प्रकारे अगदी वर पकडायचं आणि खालून आपल्याला 2 राऊंड मारायचे, राहिलेली वायर कट करून टाकायची. अशा प्रकारे आपण 3 घुंगरी इथे बनवल्यात. गोल्डन कलरची पेंडंट आहे म्हणून आपण असं करतोय, नाहीतर आपण जे क्रिस्टल्स असतात छोटे छोटे किंवा मोती असतात छोटे छोटे त्याच्या घुंगरी करतो, त्या पण दिसतात छान. तर अशा प्रकारे 30 गेजच्या वायरमध्ये आपण तिन्ही घुंगरी टाकून घ्यायच्या आणि आपण त्या त्या ठिकाणी लावून घ्यायच्या शेवटी. हे बघा या बाजूला काही जण 3 लावतात, काही जण 4 लावतात, तेही ठीक आहे. आता इथे आपल्याला 2 ते 3 राऊंड्स मारून घ्यायचे आणि नेहमी आपण जेव्हा नथ करतो तेव्हा राहिलेला जो पार्ट आहे त्याचा चाप बनवतो नाकामध्ये घालण्यासाठी. पण आपण हे पेंडंट बनवत असल्याने अगदी छोटासा आपण लूप करण्यासाठी ठेवून बाकीचा आपण कट केलाय. शेवटी आपण लूप बनवलाय. 30 गेजची राहिलेली वायर कट करून टाकायची आणि त्या ठिकाणी प्रेस करायचं व्यवस्थित. प्रेस केलं की काय होतं, त्याचं जे टोक आहे ते कुठेच आपल्या हाताला किंवा नंतर कुठेही लागत नाही, कारण ह्या तारा खूप शार्प असतात आणि आपणच आपला हात फिरवून बघायचा, कुठेही लागत नाही ना. तर अशा प्रकारे आपलं पेंडंट तयार झालंय. त्याला तुम्ही मंगळसूत्र लावा, मोत्यांची माळ लावा, काही लावू शकता. मी तर मंगळसूत्र सेट करून दाखवतेय. अशा प्रकारे मंगळसूत्र तुम्ही लावू शकता, 26 इंची, 30 इंची. त्याला फक्त जम्प रिंग लावायची आणि मंगळसूत्र फिक्स करायचं. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याबिना जाऊ नका. Thank you.